पण कुठं पर्यटन स्थळ जायचं म्हणलं, पाहुण्याकडे जायचं म्हणलं की संगमनेर एक मस्त शहर वाटतं की इथं आले चार दिवस.
आणि संगमनेरमधला सगळ्यात महत्त्वाचा प्रसिद्ध पॉईंट आहे गंगामाई घाट.
गंगामाई घाट.
तिथं तुम्ही सकाळी सकाळी आले ते एकदम फ्रेश वातावरणामध्ये.
हा, इथं आलं का फ्रेश वाटतं, तब्येत फ्रेश होती.
इथं आलं तर तुम्हाला कळत. सकाळी एक तास फिरणं महत्वाचं आहे.
हम्म हम्म. खरं तर संगमनेर नाव प्रत्येकानेच ऐकलं असेल, पण त्याला संगमनेर पडण्यामागचं सगळ्यात महत्त्वाचं कारण काय माहिती आहे का? तरी संगमनेरचा गंगामाई घाट. सो नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं संगमनेर सकाळच्या पार्ट टू मध्ये. आता संगमनेरची सकाळ एक्सप्लोअर करता करता आपण चाललेलो आता गंगामाईचा घाट बघण्यासाठी, जो की संगमनेरचा एक महत्त्वाचा पॉईंट आहे आणि तिथे भरपूर लोक पर्यटक येत असतात. तर या आधीच्या पार्टमध्ये आपण संगमनेरची बाजारपेठ बघितली होती, जी की पहाटे चार वाजता चालू होते. ती जर व्हिडिओमध्ये बघितलं नसेल तर ते देखील बघून घ्या.
कसं वाटलं संगमनेर तुम्हाला? याच्या आधी आलेले का?
नाही हो, आपल्याला काही काम पडत नाही भावाचं, भावाकडं लागलं पहिल्यांदाच हो.
पहिल्यांदाच आले ना? कसं वाटलं संगमनेर पहिल्यांदा तुम्हाला?
एकदम भारी.
काय काय भारी, म्हणजे काय आवडलं इथलं संगमनेर मधलं, काय आवडलं सगळ्यात?
सर्व एरिया चांगला, आमच्यापेक्षा सुपर एरिया एकदम.
भारी आहे ना? डेव्हलपमेंट वाटते का संगमनेरमध्ये?
एकदम डेव्हलप डेव्हलप एकदम एकदम भारी एकदम.
मस्त आहे ना?
हो.
चालतं चालतं.
तर घाटाकडे जाताना आपल्याला संगमनेरमध्ये प्रसिद्ध असणार malpanipalace देखील बघायला भेटतं.
Turn left, then the destination is on your right. Right, gangamaighat. Arrived.
वाटतं संगमनेरच्या सकाळबद्दल?
काय संगमनेर सकाळी इथं आल्यावर कळते बाहेर गंगामाई काय
आणि संगमनेरमधला सगळ्यात महत्त्वाचा प्रसिद्ध पॉईंट आहे गंगामाई घाट.
गंगामाई घाट.
तिथं तुम्ही सकाळी सकाळी आले ते एकदम फ्रेश वातावरणामध्ये.
हा, इथं आलं का फ्रेश वाटतं, तब्येत फ्रेश होती,
इथं आलं तर तुम्हाला कळत. सकाळी एक तास फिरणं महत्वाचं आहे.
हम्म हम्म.
दिवस चांगला जातो.
इथं आल्याशिवाय नाही अनुभव घेतात नाही का?
नाही ना,
आणि हे फक्त संगमनेरकरांच्या नशिबात आहे असला भारी पॉईंट नाही का?
असं कुठंच नाही असं.
आणि <clears throat> आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे संगमनेरला संगमनेर नाव पडण्याचं इथं कारण आहे नाही का?
तर आत्ता तुम्ही जे मंदिर बघितलं ते इथं आल्यावर भरपूर लोकांनी बघितलं असेल, पण त्याच्याच मागच्या बाजूला असं एक गार्डन देखील बनवले आहे, जेथे की भरपूर लोक सकाळी सकाळी व्यायामासाठी येत असतात. तुम्ही देखील जेव्हा इथे व्हिजिट कराल त्यावेळेस तुम्ही हे गार्डन नक्कीच बघू शकता.
संगमनेरची सकाळी एक्सप्लोअर करता करता आता येऊन पोहोचलो गंगामाईच्या घाटावर. एकदम भारी वाटतं संगमनेरचं. खरं तर संगमनेर नाव प्रत्येकानेच ऐकलं असेल, पण त्याला संगमनेर पडण्यामागचं सगळ्यात महत्त्वाचं कारण काय माहिती आहे का? तरी संगमनेरचा गंगामाई घाट. आता तुम्ही म्हणाले का बरं, तरी तर तीन नद्यांचा संगम झालेला आहे, त्याच्यामुळे संगमनेरला संगमनेर असं नाव पडलेलं आहे. संगम म्हणजे तीन नद्यांचा संगम आणि पुढं संगमनेर त्याला एक असं म्हणजे नाही का थोडं ॲड केलेलं आहे पुढं, बाकी काय नाही. आणि इथून नदींचं पाणी एकदम बघू शकतो, एकदम भारी वाटलंय मला आज नाही का एक्सप्लोअर करताना.
पुण्याची रहिवासी, पण आल्यानंतर गंगामाई घाटाला भेट देतोच.
तुम्ही काय येतात का इकडं, म्हणजे पुण्यावरून जेव्हा येतात त्यावेळेस
हो हो, कायम कायम. पुण्याला आल्यानंतर इथे चक्कर मारायला कायम येतो.
कसं वाटतं इकडे गंगामाई घाटावर आल्यावर?
रम्य रम्य वाटतं, एकदम मस्त रम्य परिसर.
बाकी आणखीन संगमनेरचे कोणते कोणते आवडते ठिकाण आहे तुमचे की जिथं तुम्हाला जावं वाटतं दरवेळेस आल्यावर?
खांदेश्वर आहे, निझर्णेश्वर आहे.
हम्म.
हां, त्यानंतर असे बरेच आहेत स्पॉट, पण माहीत नाही. पण संगमनेर शहर एक
चांगलं आहे.
चांगलं.
पुण्यामध्ये सगळी गर्दीचा अनुभव घेत असाल तुम्ही रोजच, ट्रॉफिक सगळं, त्याच्यानंतर
नाही, त्यामुळेच त्यामुळेच असं वाटतं की संगमनेरमध्ये कधी चार सहा महिने, पण कुठं पर्यटन स्थळ जायचं म्हटलं, पाहुण्याकडे जायचं म्हटलं की संगमनेर एक मस्त शहर वाटतं की इथं आल्या चार दिवस.
हां हां
हां.
चांगलं चांगलं वाटलं तुमचा अनुभव ऐकून.
हां.
तुमच्यातलं जे पण आतापर्यंत या गंगामाई घाटावर आलेले ना, भेट दिलेली ना, त्यांनी कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला एक्सपिरियन्स कसा होता नाही की इथं आल्यानंतर. मला तर एकदम छान वाटलेलं आहे नाही का. एकदम सकाळी सकाळी जर तुम्ही कधी टाईम भेटला ना, पॉसिबल असेल तर नक्कीच येऊन बघा, एकदम भारी वातावरण आहे आणि थंडीचे दिवस चालू आहे, त्याच्यामुळे हे नदीचं पाणी आहे ना, याची उष्णता थोडी लेवल जास्त राहते नाही का बाहेरच्या वातावरणापेक्षा. आज तशी थंडी कमी आहे इथं, पण नॉर्मली जरी बघितलं ना तर पाण्याची उष्णता ना ही थोडी लेवल चांगली असते नाही का, थोडी गरम असतं पाणी, बाहेरची थंडी जास्त असते नाही का. एक नंबर वाटलेलं इथं आल्यानंतर. तुम्हाला जर कधी चान्स भेटला ना, हा चान्स कधीच मिस नका करू नाही का. एक नंबर वाटतं इथं सकाळी सकाळी आल्यानंतर. तुमचा रिव्ह्यू तर तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच सांगा नाही कसं वाटलं ते. सो अशा पद्धतीने आपण संगमनेरची सकाळमध्ये गंगामाई घाट व्हिजिट केलेला आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण सबस्क्रायबर भरपूर महत्त्वाचे, ज्यांनी मोटिवेशन भेटत राहतं. सो बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.